आजकाल कुणीही उठतो आणि सुटतो म्हणतो शिवाजी महाराजांच्या सैन्यात सत्तावन्न टक्के मुसलमान होते, शिवाजी महाराजांच्या सैन्यात नव्वद टक्के मुसलमान होते, शिवाजी महाराजांचे दहा पैकी आठ अंगरक्षक मुसलमान होते, शिवाजी महाराजांनी रायगडावरती मशीद बांधली, शिवाजी महाराजांचे गुरु मुसलमान होते. उचलली जीभ लावली टाळ्याला वाल्यांचा इतिहास खोडून काढायची वेळ आली. त्यामुळे दोनच प्रसंग इतिहासातील सांगणार आहे. इथून रायगड उतरताना शिवराज्याभिषेक संपत नाहीये, तर येणारं वर्ष सुरू होतंय बंधूंनो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज काय आहे तर बेंबीच्या देठापासून शेवटचा श्वास असेपर्यंत एकच सांगायचं, आमचा राजा हिंदू पदपातशाह होता, आमचा राजा हिंदू पदपातशाह आहे आणि हा चंद्र सूर्य पावे तो छत्रपती शिवराय हिंदू पदपातशाहच राहतील. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातले नेहमी सांगायचे, पहिलं शिवाजी महाराज हिंदू पदपातशाह काय आहेत? अखंड भारतवर्षाच्या इतिहासात धर्मांतरण करण्याची मुंडकी छाटण्याचा पराक्रम आमच्या राजांनी केलाय. प्रसंग माहिती आहे ना सर्वांना? पोर्तुगीज व्हाईसरायच्या पादऱ्यांचं काय केलंय? तर अभिमानानं उच्च रावानं सांगायचं की ज्या पोर्तुगीज व्हाईसरायने आदेश काढला होता गोव्यात फक्त रोमन कॅथोलिक ख्रिश्चन लोक राहतील, आणि ज्या चार पादऱ्यांच्या सांगण्यावरून त्या गोव्याच्या पोर्तुगीज व्हाईसरायने हा आदेश काढला होता ते बाहेर देशात लपले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळं सोडलं आणि बाहेर देशावर आक्रमण केलं. त्या चारही पादऱ्यांना स्वतःच्या समोर गुडघ्यावर बसवलंय आणि आमचा राजा काय म्हणतोय, आता तुम्ही माझ्या प्रदेशात आहात, तुम्हाला माझा हिंदू धर्म स्वीकारावा लागेल, तुम्हाला माझा हिंदू धर्म स्वीकारावा लागेल. ते चारी पादरी म्हणतात आम्ही तुझा धर्म स्वीकारू शकत नाही. शिवाजी महाराजांनी सोडून दिलं.
हॅलो.
त्या चारी पादऱ्यांची मुंडकी छाटली आणि गोव्याच्या पोर्तुगीज व्हाईसरायला पाठवून दिली, माझ्या प्रजेचं धर्मांतरण करता येणार नाही. आणि यासोबत फक्त धर्मांतरणाला विरोध करून शिवाजी महाराज थांबलेत का? शुद्धीकरणाची चळवळ सुरू करणारे छत्रपती शिवाजी महाराज मानले पाहिजे. अहो दहा वर्ष मुघलांची चाकरी करणारे नेतोजी पालकर मोहम्मद कुली खान बनून रायगडावरती आलेत आणि ते मोहम्मद कुली खान काय म्हणतोय, राजे मला परत माघारी यायचंय, मला माघारी घेसाल का हो? जर शिवाजी महाराज इतके सर्व धर्म समभाववादी असते तर शिवाजी महाराज काय म्हटले असते मोहम्मद कुली खानाला, अरे मोहम्मदा तिकडं राहिलं काय इकडं राहिलं काय एकच की, तुझ्या.